नमस्ते. काल राखीव जागामध्ये ठेवण्यात आलेल्या आर्थिक निकषाबाबत मागासवर्गीय समाजाच्या नेते मंडळीने, समाजाने देश भारत बंदचं आंदोलन केलं होतं आणि त्या भारत बंदला बंद यशस्वी झाला आणि त्याबद्दल सर्व राखीव जागा समर्थक मागासवर्गीय संघटना, बहुजन समाज पार्टी, आंबेडकरी जनता यांना धन्यवाद. आणि राखीव जागा आणि त्या राखीव जागेमध्ये आर्थिक निकष नसावा, SC आणि STच्या संदर्भामध्ये जो न्यायालयीन सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि हा निकाल घटनेच्या तत्वांना छेद देणारा आहे असं मागासवर्गीय समाजाच्या नेत्यांनी वाटलं आणि सरकारवर त्या दृष्टीने दबाव आणला. सुप्रीम कोर्टाचा निर्णय याला स्थगिती देण्यासाठी, सरकारवर मोठा दबाव आणण्यासाठी मागासवर्गीय समाजाने केलेला भारत बंद आणि तो यशस्वी झालेला आहे. आणि कधी नव्हते एवढे ST, OBC मागासवर्गीय समाज रस्त्यावर उतरला आणि सरकारचा त्यांनी निषेध नोंदवला. बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांनी विशेष करून पहिल्यांदाच रस्त्यावर उतरून या कायद्याचा विरोध केला आणि हा बंद, भारत बंद यशस्वी झाला. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.